Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. शिर्डीतील पानमळा रोडवरील हॉटेल झरनावर बजरंग दल आणि शिर्डी पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात शिर्डीच्या कालिकानगर येथील रहिवासी हर्षद ताहिर सय्यद याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्यासोबत असलेल्या वीस वर्षीय मुलीला वाचवण्यात आलंय. या घटनेमुळे मोठा वाद होण्याची शक्यता आहे. आरोपी हर्षद ताहिर सय्यद हा भीमनगर येथील रहिवासी असलेल्या वीस वर्षीय मुलीला शिर्डीतील पानमळा रोडवरील हॉटेल झरनामध्ये घेऊन गेला होता. ही माहिती मिळताच बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी शिर्डी पोलिसांना कळवलं. यानंतर जेव्हा पोलीस हॉटेलमध्ये पोहोचले तेव्हा आरोपी अर्शद ताहिर सय्यद हा मुलीसोबत जबरदस्तीनं अश्लील कृत्य करताना आढळला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर तो हाजी अब्दुलचा वंशज असल्याचं उघड झालं. बजरंग दलाच्या एका अधिकाऱ्याने ही माहिती दिली.
अ, पानमळ्यातील एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेल चालकाला सुद्धा आम्ही इथं आणलेलं आहे. त्या हॉटेलमध्ये एक सय्यद नावाचा मुलगा आणि एक हिंदू नावाची मुलगी अशी आम्ही त्या ठिकाणी रंगे हात पकडलेला आहे. आणि असं वारंवार त्या मुलाने गेली दहा बारा हिंदू मुलींना त्या हॉटेलमध्ये नेऊन अ, वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार केलेले आहे, असे आमचा हिशोब आहे. आणि बजरंग दलाच्या वतीने आम्ही रीतसर शिर्डी पोलीस स्टेशनला कळून त्या त्याच्यावर कारवाई केलेली आहे. या पवित्र अशा शिर्डीमध्ये आ काही लोकांनी शिर्डी बदनाम करण्याचं आणि अपवित्र करण्याचं ठरवलेलं आहे. असं जर यापुढं करण्याचा प्रयत्न केला तर त्याला बजरंग दलाच्या स्टाईलमध्ये आम्ही उत्तर देऊ. आत्ता जे आधार कार्ड आपल्याला ते दिसतंय, त्या प्रिंट दिसते, त्याच्यावर वय वीस दाखवतंय, मात्र ते वय वय मात्र तेवढं नाही. त्या मुलीचा आठ आठवी ते नववीचा मु मुलगी असावी असा आमचा अंदाज आहे. आणि रीतसर पोलीस स्टेशननी त्याची शहानिशा करावी, तेव्हा त्यांच्यावर कडक असा कारवाई करून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि हा प्रकार शंभर टक्के शंभर आणि एकशे एक टक्के हा लव जिहादचाच प्रकार आहे. अशा पद्धतीने हिंदू मुलींना फसवणं, त्यांच्यावर अत्याचार करणं, त्यां त्यांना नंतर त्यांची बदनामी करणं, अशा प्रकारचे व्हिडिओ काढून घेणं आणि तिला धमकी देणं, धमकी दिल्यानंतर तिला जाळ्यात फसवणं आणि कुठे तरी नेऊन तिला अक्षरशः वेश्या व्यवसायात लावणं, अशा प्रकारचा लव जिहादचा हा प्रकार आहे. त्यामुळे या का जर या लव जिहादच्या प्रकाराला शिर्डी पोलीस स्टेशननी दाबादाबीचा करण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातील विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते शिर्डी पोलीस स्टेशनवर लगेच काही काळातच मोर्चा आणतील.
असं म्हटलं जातंय की आरोपी अर्शद ताहिर सय्यदनं यापूर्वी अनेक मुलींना आमिष दाखवून या हॉटेलमध्ये बोलावलंय. बजरंग दलाच्या अधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी त्या मुलाची तसंच त्या हॉटेलची चौकशी करण्याची मागणी केली.